राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SM9 news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
संघटना RPI या सर्वांनी एकत्र येऊन ही आघाडी तयार केलेली आहे. आज या ठिकाणी बोलण्यासारखं म्हणजे बिगर माईकचं बोलायला चांगलं येतं, हे माईकवर म्हणलं जरा थोडा अडचण. आपण आपल्या जीवनामध्ये जगत असताना माणूस म्हणून जगलं पाहिजे. आपल्याकडं किती पैसा असू द्या, किती माणसं असू द्या, म्हणून त्याची मुग्रमता आपल्याकडे नसली पाहिजे. प्रत्येक छोटा असू द्या, मोठा असू द्या, त्याचा आदर करायला शिकलं पाहिजे. आपण आपल्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्ट तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जे जे मागाल ते मिळेल, परंतु तुमच्याकडं तेवढं धैर्य असलं पाहिजे आणि जीवनामध्ये प्रामाणिक राहणं गरजेचं आहे. कुणी काय म्हणतंय, कुणी काय म्हणतंय त्याच्यावर न लक्ष देता तुम्ही तुमच्या जीवनाशी, तुमच्या कामाशी तुम्ही प्रामाणिक राहिला तर तुमच्या जीवनात कुठलीही कमतरता येणार नाही. आज विकासावरती बोलायचं झालं तर साहेब बोलते, कारण मी या क्षेत्रामध्ये आताच चाललोय. 100% तुम्हाला मी माझ्या जीवनात प्रत्येक गोष्ट विकासाचीच बोलणार, कारण मी मगाशीच सांगितलं की पाचेगावात राहून आम्ही 10 रुपयाने भांगल्याला गेलो होतो आणि पाचेगावात पुन्हा सांगलीला गेलो. आपल्याला कोणाला भांगलायसाठी किंवा कोणाला काय आहे, आपल्याला काहीतरी वेगळं करायचं म्हणून आपण या क्षेत्रामध्ये चाललोय, साहेबांच्या मार्गदर्शन, आबांच्या मार्गदर्शनासाठी. आपण कवाही जीवनामध्ये उरळून नाही जायचं असतं. माझ्याकडे काहीतरी वेगळं आलं आणि मी वेगळं काहीतरी करेन असं जर असेल तर ते लगेच संपून जातंय. म्हणून माणसाजवळ ती ताकद असली पाहिजे पहिले, माणूस म्हणून जगता आलं पाहिजे पहिले. आज या ठिकाणी बोलत असताना प्रत्येक गोष्ट विकासाची बोलतात सगळेजण. आज आपण आपल्या येणाऱ्या काळामध्ये विकास तर 100% करायला, विकास करण्यासाठीच हे सगळं चाललंय. आज सामाजिक कार्य करत असताना मी 10-15 वर्ष झालं सामाजिक कार्य करत आलो. कुठलंही मनामध्ये माझ्या राजकारणाचं म्हणजे डोक्यात नव्हतं की बाबा आपण राजकारणामध्ये काहीतरी जाईल. आणि मागच्या वेळेला म्हणून मी अर्ज भरला मागच्या वेळेला, आणि योगायोग होता, मी म्हटलं माझं जी लगीन एका ह्याच्यात झाले, साध्या पद्धतीने झाल्याने आपण एक जेवण घालावं म्हणून एक मी मागच्या निवडणुकीत एक जेवण मोठं घातलं आणि असं कल्पना आली की बाबा चला अर्ज भरेल, म्हणजे असं काय डोक्यात नव्हतं की बाबा आपण राजकारणामध्ये येईल. आणि आमचे मित्र एक दोघं चौघ होते, भाव ह्यावेळेला आपण असं केलं तर आपण एक अर्जच भरेल. अशा पद्धतीने ही वाटचाल चालू झाली.
आणि तरी पण काही राजकारणाचं डोक्यात नव्हतं. परंतु येणाऱ्या काळामध्ये आपण व्यवसाय करत असताना अनेक व्यवसाय केले. मी वैरणीचा केला, कोंबड्याचा केला.
तुम्हाला लक्की आहे ही.
मी पंक्चर काढण्यापासून ते डाळींचा धंदा करण्यापासून प्लॉटिंगमध्ये येण्यापर्यंत मी माझ्या जीवनामध्ये कोणाला फसवायचं म्हणून कुठलं काम केलं नाही. आणि ते एक तर एक माणूस सांगावा, त्यातल्या कुठल्याही माणसानं सांगावं, मी डाळिंचा धंदा करत असताना जर 10,001 रुपया जर झाला तर तेव्हा 10,001 रुपया त्यांच्या
9 तारखेला जर ही नाही प्लेट पडली गुलाल्यानं
त्यांच्या घरी नेऊन दिला. मी कवा फसवले का कुणी बी सांगा, एका माणसानं बाबा किरण भाऊन मला असं असं म्हणला होता आणि मला फसवलंय, एका माणसानं हात वर करून सांगावं, तुम्ही जे म्हणेल ते आहे. खऱ्या अर्थानं आज येणाऱ्या काळामध्ये ही कल्पना का सुचली सांगतो तुम्हाला.